आप देख रहे हैं महाराष्ट्र वाणी, जहां हर खबर है आपकी जुबान की आवाज। यहाँ बात होती है राजनीति की चाल और आम जनता के हाल की, समाज के संघर्ष से लेकर सड़कों पर होने वाले अपराध तक की, युवाओं की नौकरियों से लेकर किसानों के सवालों तक की, बारिश की बूंदों से लेकर व्यापार के उतार चढ़ाव तक की, और महाराष्ट्र की संस्कृति, परंपरा, त्योहारों की चमक भी। हर रंग, हर स्वर, हर सच्चाई, क्योंकि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज। सिर्फ महाराष्ट्र वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए। अभी सब्सक्राइब कीजिए, यूट्यूब पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें एट महाराष्ट्र वाणी। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।
सांगाल, हा प्रकार घडला होता?
अ, समृद्धी महामार्गावरती खिळे असल्याबाबतचा जो व्हिडिओ रात्री व्हायरल झाला होता, तर त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की समृद्धी महामार्गावरचा चोपन्न किलोमीटरचा जो पॅच आहे त्याच्या मेंटेनन्सचं काम चालू होतं आणि ज्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे तर त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम चालू असताना, म्हणजे जवळपास मागच्या एक आठ दिवसापासून हे काम चालू आहे.
हं.
लेन नंबर एकवरती काम चालू आहे, लेन नंबर दोन आणि तीन ह्या सुरू होत्या.
हं.
लेन नंबर एकचं काम चालू असताना त्याला प्रॉपर व्यवस्थित बॅरिकेटिंगसुद्धा केलेलं होतं आणि हे काम करत असताना जे इंजेक्टेबल नोझल्स असतात तर ते त्याच्यामध्ये बसून त्याच्यामध्ये केमिकल सोडलं जातं, जेणेकरून ब्रिजची स्ट्रेंथ स्ट्रेंथनिंग होते. ते काम चालू होतं आणि ते काल सकाळी लावलं होतं आणि म्हणजे आज सकाळी ते काढलं गेलेलं आहे. अ, जवळपास चोवीस तासाची ही प्रोसिजर आहे.
हं.
अ, अशा प्रकारचे कुठलेही खिळे लावण्यात आलेले आहेत किंवा काही हे सगळी असा प्रकार कुठलाही घडलेला नाही.
हं.
आणि ज्यावेळेस हा रात्री बॅरिकेड्स त्या ठिकाणी लावले होते, आ- कुठल्या तरी एका अज्ञात व्हेकलनं ते बॅरिकेड्स तोडले गेलेले आहेत. त्यामुळे जे दोन तीन व्हेकल्स आले ते पंक्चर झालेले आहेत. अ, ब- ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस एच एस पीचे पोलीस आणि दौलताबाद अ, पोलीस स्टेशनचे पोलीस हे तात्काळ घटनास्थळी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी अ, सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. प्रशासन अ, पूर्णरित्या दक्ष आहे. जे यापुढेही जे काही मेंटेनन्सचे कामं केले जातील त्या प्रत्येक वेळेस प्रॉपर बॅरिकेटिंग, रिफ्लेक्टर्स लावून कामं केली जातील याची आम्ही पूर्ण दक्षता घेत आहोत.
बरं, आता कुठलाही धोका नाही महामार्गावरती?
नाही, मेंटेनन्सचं काम आज जे आहे ते नोझल्स काढलेले आहेत. अ, वाहतूक पूर्णरित्या व्यवस्थित सुरळीत सुरू आहे.
Yes, thank you.